सांगताना काय सांगतो की मी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता, असा कार्यकर्ता, तसा कार्यकर्ता, आणि विरोधी पक्षाच्या लोकांना सोबत घेऊन नगराध्यक्ष झाले. ठीक आहे, काही मान्य केलं आम्ही ते. एकदा नगराध्यक्ष झाल्यानंतर पक्षाने ते मान्य केलं आणि त्याला साथ दिली पक्ष म्हणून. वेगवेगळ्या योजना इथे मंजूर केल्या. पण कधी कधी असं असतं ना की ते गाडीच्या खाली ते चालतं त्याला कुत्रं काय म्हणतात, ते चालतं त्याला सुद्धा गाडी मीच ओढतोय, सगळं मीच केलं, मीच केलं, मीच केलं. अरे तू काय करणार आहे? तू भारतीय जनता पार्टीचा जोपर्यंत पदाधिकारी होता, नगराध्यक्ष होता, तोपर्यंत तुला गिरीश भाऊंनी साथ दिली, आम्ही साथ दिली, खासदारांनी साथ दिली, त्यावेळेस नाथा होते त्यांनी साथ दिली होती, म्हणून तू सगळं करू शकला. आता काय करणार आहे? आता काहीही करू शकत नाही. आता त्याने फक्त आणि फक्त एकच गोष्ट तो करतोय की त्याला उभा राहून, अपक्ष उभा राहून त्याला भारतीय जनता पार्टीच्या लोकांना पाडायचं आहे, दुसरं काहीच करायचं नाही त्याला. त्याला माहिती आहे तो निवडून येणार नाही, पण भारतीय जनता पार्टीचे मतं खायची आहे. तर भारतीय जनता पार्टीचे मतं खायची म्हणजे दुसऱ्या कोणाला तरी निवडून आणायचं आहे. आता कोणाला निवडून आणायचं तर तुम्ही विचार करा की याचं इंटेन्शन काय. हा तुम्ही याचे सगळं बोललं आहे का तुम्ही? मी माझ्यासाठी म्हणजे शब्द शब्द पहा तुम्ही. आधी त्याला तर एका पत्रकाराने विचारलं की तुमचे सगळ्या 11 एक म्हणजे सगळ्याच्या सगळे 21 उमेदवार तुमचे का नाही आहे? नाही ते मी माझ्यासाठीच उभा राहिला होता एकटा, असं म्हणता म्हणता थांबून गेला. त्याला फक्त एकट्यासाठी उभं राहायचं होतं. सगळे उमेदवारांनी निवडून म्हणजे उभे करू शकला नाही आणि तेव्हाही नव्हते, त्याच्याकडे उमेदवारच नव्हते. त्याला आम्ही तेच समजवत होतो की तुझ्याकडे उमेदवारही नाही आहे, सगळे एक टीम बनव. बरं, खरं तर या सगळ्या गोष्टींच्या आधीच या सुधाकर जावळे जिवंत होते, सगळ्यांचं मनोमिलन करून टाकायचं आणि एकत्र लढायचं, पण हा पठ्ठ्या एक व्हायला तयारच नव्हता. वेगळंच पाहिजे मला, सगळं वेगळंच पाहिजे मला. म्हणजे लोकसभेचं इलेक्शन असो की विधानसभेचं इलेक्शन असो, आम्हाला नेहमी इतकी कटकट असायची की याला सांभाळता सांभाळता मुश्किल जायचं. म्हणजे सगळे कार्यकर्ते एका बाजूला नाही, याचा तोरा एका बाजूला. म्हणजे हा असा व्यक्ती पक्षात असणं म्हणजे विरोधकांची गरजच नसते. असे लोक हैराण करून टाकतात. पण अशा लोक पक्षात नसलेले बरे. मी तर आता सगळ्यात पहिले मागणी करणारे गेला पक्षातून बाहेर हाकला, आता गेला तो पक्षातून हाकला गेला, आता कभी नाही होगा.
जोपर्यंत पक्षात होता तोपर्यंत त्याचं सगळं सहन केलं, पण आता नाही. हा विरोधकांना मदत करतो एक प्रकारे. आता इथे कोण कोण उभे आहे, कोणाचे काय ऐकू येतं का तुम्हाला? आता इथे तुतारीवाले उभे आहे, आपले शिवसेना मित्रपक्ष जरी असला तरी तेही उभे आहे. पण सगळ्यात जास्त कोण ओरडतोय? जो भाजपाचाच होता. एका बाजूला सांगतो मी भाजपाचा झेंडा घेऊनच मरणार, आणि सगळ्यात जास्त भाजपाची बदनामी करणार हाच व्यक्ती आहे. खरंच स्वतःच्या माणसावर बोलू नये, पण बदनामी आमच्या पक्षाची तूच करतोय, पक्षाचा असल्यावर सुद्धा. म्हणून सगळ्यात पहिले याची हकालपट्टी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि काही असो, आता काही थांबायचं नाही. आता जो पक्षात काम करेल तो पक्षाचा, पक्षापेक्षा कोणी मोठं नाही. बोलता बोलता एका ठिकाणी तेही बोललं, मी पक्षाला मोठं केलं. कोणी पक्षाला मोठं करत नाही, पक्ष माणसांना मोठा करत असतो. या पक्षाने तुला मोठं केलं, तुला सिनेट सदस्य दिलं, तुझ्या आईला ग्रामपंचायत सदस्य बनवलं, तू नगराध्यक्ष झाला. एवढ्या सगळ्या गोष्टी केल्यावरही पक्षाने माझ्यावर अन्याय केला, माझ्यावर अन्याय केला. काय अन्याय केला? एवढं सगळं तर ऑलरेडी दिलं होतं तुला. मी माझी जात कमी आहे, माझ्याकडे पैसा कमी आहे. कोणी कधी या विषय वरणगावमध्ये कधी असे विषय होता का जातीचे? इथे किती किती प्रकारच्या जातीचे लोक आहेत इथे, सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत इथे. तर प्रत्येकजण असा म्हणेल की माझ्या जातीला तिकीट दिलं नाही, माझ्या जातीला तिकीट दिलं. प्रत्येक जातीचा एक एक माणूस उभा राहून नगराध्यक्ष म्हणून शक्य आहे का ते? अरे मतदान मागायचं तर मतदान मागणं फक्त, पैसे कशाला मागतोय? कशासाठी पैसे पाहिजे तुला? तुला जर मतदानच पाहिजे ना लोकांचं, मग त्यांच्याकडनं पैसे कशाला मागतोय? एक्स्ट्रा खर्च लागणार आहे का? इकडे सांगतो ते धनशक्ती वापरणार आहे, हे करणार आहे, मग तुलाही पैसे पाहिजे का? पाहिजे असले तर सांग. पण एका बाजूला सांगायचं की मी गरीब आहे, मला मतदान पाहिजे, दुसऱ्या बाजूला पैसेही मागायचे. मग तुला पैसे लागतात कशासाठी आहे? म्हणून अशी लोक जी आहे ना, ही नौटंकी लोक असतात. तर काही करायचं फक्त नौटंकी करून प्रसिद्धी प्रसिद्धी प्रसिद्धी. काही नाही, छोटंसं जरी काम असलं तरी त्याची प्रसिद्धीच करत बसायची. म्हणजे कामं आम्ही मंजूर करायची, हा भाऊ इकडे प्रसिद्धी मी मंजूर करून आणलं. आणि हा रोड बनवला, हा BNCचा रोड आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाचा रोड आहे. काही संबंध आहे का याचा? रस्ता मी मंजूर केला, कॉन्क्रिटीकरण मी करायला लावलं, मी रस्ता केला. हा तुझा संबंधच काय नगरपालिकेचा तिथे? BNCचा रस्ता येतो. हे कुठलीही गोष्ट असो, फक्त मी करून आणली. पण आपल्याला त्या गोष्टी जायच्या नाही आहे, आम्हाला शहराचा विकास करायचा आहे. वरणगाव हे पूर्वी तालुका होता, मी वारंवार सांगतो, हे वरणगाव पूर्वी तालुका होता, भुसावळ तालुका नव्हता. वरणगाव तालुका होता आपला. परत वरणगाव तालुका करायचा आहे की नाही करायचा आहे?
आपण नियोजन असं करतोय की भुसावळ जिल्हा झाला पाहिजे. भुसावळ जिल्हा झाला की ऑटोमॅटिक वरणगाव तालुका झाला, होणारच आहे. आज नाही, 2-5 वर्षांनी, 10 वर्षांनी पण होईल म्हणजे होईल. ती ताकद कोणाची आहे? ती भारतीय जनता पार्टीचीच ताकद आहे की इथे तालुका होऊ शकणार आहे. सगळ्या पुण्यात जे शासकीय गोष्टी आहेत त्या सगळ्या इथे येतील. त्याच्या समोरच फोन केला, मलाच म्हणायचं की हो, ते वाडी रोड मंजूर केला, चाला उद्घाटनाला. म्हटलं मी त्याला अण्णां गोष्टीचे उद्घाटन करत नाही, त्याला मंजुरी उद्या त्याच्यानंतर करू. जाऊन तिथे अजून मंजूरही झाला नव्हता, तिथे जाऊन त्या नारळ फोडून आला, पूजा करून आला की वाडी रोड मंजूर केला. मी करणार, मी सांगतोय. हा, अरे काही चालत राहते. हे फक्त श्रेय लाटायचं आणि मी केलं मी केलं सांगत राहायचं. पक्षाशिवाय काम होत नाही. जोपर्यंत भारतीय जनता पार्टीत होता तोपर्यंत पक्षाने त्याला मदत केली, गिरीश भाऊंनी मदत केली, मी पण मदत करायचो. पण आता गिरीश भाऊंनी सांगितलंय काय नाही, होता तो आमचा, आता गेला, त्याचा आमचा संबंध नाही.